नमस्कार. सुरुवातीलाच मोठी बातमी येत आहे की monsoon चे देवभूमी केरळात आगमन झाले. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, monsoon आता केरळात दाखल झाला आहे. आज monsoon ने केरळसह तमिळनाडूचा काही भाग व लक्षद्वीप बेटे तसेच अरबी समुद्रातील बऱ्याच भागात आज monsoon दाखल झाल्याचे हवामान विभागाकडून सांगण्यात आले. काल हवामान विभागाकडून सांगण्यात आले होते की monsoon पुढील दोन दिवसात केरळात दाखल होईल. तर आज monsoon ने केरळात मजल मारली. मागील तीन दिवसापासून monsoon ने आपला प्रवास वेगाने सुरू केला. अवघ्या तीन दिवसात monsoon ने श्रीलंकापासून अरबी समुद्र, लक्षद्वीप बेटे तसेच अरबी समुद्रातील बराच भाग व्यापत केरळसह monsoon ने तमिळनाडूचा काही भाग व्यापला आहे, असे हवामान विभागाकडून नुकतेच सांगण्यात आले. सध्या पश्चिमेकडील वाऱ्याचा जोर वाढला आहे, त्यामुळे monsoon ला पोषक वातावरण तयार झाले. तर राज्यात उद्यापासून monsoon पूर्व पाऊस सक्रिय होत आहे, असे हवामान विभागाकडून आता सांगण्यात आले. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.